आपण पाहत आहात Super Fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
शिगेला पोहोचलेला आहे. आपण स- आपल्यासह सगळेच अ, जे उमेदवार आहेत ते तो संपूर्ण पॅनल जे आहे ते विविध सामाजिक चळवळीत सुद्धा काम करत आज महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उभं आहे.
मला तर सर्वप्रथम आपल्याला हे सांगायचं आहे, आमचा पॅनल अपक्ष पॅनल आहे. अपक्षामध्ये माझी निवडणूक निशाणी माझी मिसेस आहे मायादेवी कुणाल गायकवाड, हिची निवडणूक निशाणी शिट्टी आहे आणि संध्याताई राजेश देशपांडे यांची निवडणूक निशाणी टी व्ही आहे. पुन्हा आपले दिनेश भाऊ नरवडकर यांची निवडणूक निशाणी सफरचंद आहे आणि आम्ही सर्वजण मिळून अपक्ष आम्ही आमचे राऊतताई आहेत त्यांचे निवडणूक निशाणी कब्बशी आहे. आम्ही पॅनल बनवण्याचं कारणच एक आहे, आम्ही समदुःखी माणसं आहेत. आम्ही जे इमानदारीनं ज्या तळमळीनं प्रत्येक वेगवेगळ्या पक्षात कामं केले, विधानसभेच्या निवडणुका असू द्या, लोकसभेच्या निवडणुका असू द्या, आम्ही तळमळीनं पक्षाचं काम केलं, परंतु पक्षाला वेळ सरो वैद मरो असं काम झालेलं आहे. त्यांची वेळ असते त्यावेळेस आमचे हात जोडणार आणि वेळ संपल्यावर आम्हाला हात सोडून देणारे माणसं आज परभणी जिल्ह्यात बघायला भेटले. आज आपण प्रभागाचा विचार केला तर कोणी डॉक्टर, कोणी वकील, कोणी फायनान्सर, फक्त भरमसाठ पैसा असणारे लोकच हे पक्षाचे उमेदवार आहेत. आमच्यासारखे गरीब सामान्य कुटुंबातले व सच्चे कार्यकर्ते त्यांना नाही पाहिजे, त्यांना त्यांच्या कानाखालचे व त्यांचे पार्टनरशिप असणारे कार्यकर्ते पाहिजे. आणि या निवडणुकीमध्ये प्रभाग पंधरामध्ये पैसा लोकांना त्यांना वाटतं की पैसा वाटला की या पंधरामध्ये आपण निवडून येतो, परंतु विकासाचं कुठलंही ध्येय धोरण त्यांच्या पाठीमागं नाहीये. आज एका पक्षात गेल्या वेळेस ज्या पक्षाचे पाच जण होते, आज पक्ष बदलायले किंवा दुसऱ्या पक्षातले तिसऱ्या पक्षात आले, यांची नीतिमत्ता पक्ष बदलून नीतिमत्ता होत नाही. नीतिमत्ता बदलायची असेल तर मनातून बदलावं लागते, पक्ष बदलल्याने नीतिमत्ता बदलत नाही. आज प्रभागाचा विचार केला तर रस्ते, नाल्या शेती सोय नाही, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. आम्ही आमच्या सर्व अपक्षांचा पॅनल आहे त्यांचे आम्ही एकच सांगतो की महिलांच्या सुरक्षेसाठी आम्ही चौका चौकात व गल्ली बोळामध्ये आम्ही सीसीटीव्ही लावतात, जेणेकरून ते महिला भगिनी आमच्या सुरक्षित राहतात. येणाऱ्या काळामध्ये कुठलाही फंड असेल, काही असेल, आम्ही
प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये चोरीच्याही घटना मोठ्या प्रमाणात झालेल्या आहेत.
त्या मूलभूत सुविधेकडे यांचं लक्ष नाही तर चोरींकडे कसं लक्ष राहणार? त्या उद्देशानं आम्ही प्रभाग पंधरा मध्ये जागोजागी सीसीटीव्ही लावतात आणि त्याचं आमचे जे काही टीम असेल त्यांच्यावर वॉच ठेवणारे असेल आणि पोलीस प्रशासनालाही आम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून आम्ही ते फुटेज वगैरे देऊ त्यांना.
प्रभागाच्या विकासासाठी कसं विजन आहे अजून, कशा पद्धतीने अजून लोकांना?
प्रभागाच्या विकासासाठी बघितलं तर आमचा प्रभाग पंधरा हा सर्वात मोठा प्रभाग आहे. निवडणूक आयोगाच्या नियमावलीनुसार शेवटचे तीन किंवा सुरुवातीचे तीन प्रभाग या तिन्हीपैकी कोणता तरी एक प्रभाग दरवेळेस नवीन करावा लागतो, पाचचा करावा लागतो. आपल्या इकडे पासष्ट उमेदवार आहेत. तर आमचं म्हणणं असं होतं की गेल्या वेळेस आमचा प्रभाग पंधरा हा पाचचा होता, यावेळेस त्यांनी आम्हाला कमी करून चारचा द्यायला पाहिजे होता, दुसरा प्रभाग पाचचा करायला पाहिजे. परंतु निवडणूक आयोग हे कोणाचे सानिध्यात आहे ते तुम्हाला माहीतच आहे, त्याच्यामुळं आमचं काही चालणार नाही. आमचं एकच विजन आहे, प्रभागामध्ये मूलभूत सुविधा, रोड, नाली, रस्ते खड्डेमुक्त आणि जे आमच्या प्रभागातली स्मशानभूमी आहे, आम्ही तर स्मशानभूमीमध्ये आंदोलन केलं त्यांच्या स्मशानभूमीच्या मूलभूत सुविधेसाठी, तिथं येणारे लोक आहेत त्यांना सुविधा मिळावं. आणि ह्या लोकांना काही विजनच नाही, त्यांना वाटतं की आम्ही पैसे फेकले की आम्ही निवडणूक निवडून येणार, परंतु यावेळेस लोकांच्याही मनात आहे परिवर्तन घडायचं, त्याच्यामुळे आम्ही परिवर्तन घडवण्यासाठी आम्ही सर्व अपक्ष मिळून परिवर्तन पॅनलच्या हिशोबाने आम्ही सोबत आहोत.
शेवटचा प्रश्न की आपल्या पुढे इतर पॅनलचे तगडे उमेदवार जे आहेत, विविध पक्षातील जे आहेत, कसं काय सांगाल?
हो,
धनदांडगे जे आहेत ते आहेत, असं काय सांगाल? आपण सर्व अपक्ष करून पॅनल केले.
नाही, धनदांडगे आहेत पक्ष, पुन्हा त्यांचे उमेदवार आहेत, परंतु जे उमेदवार आहेत आता माझ्या विरोधातले जे आहेत उमेदवार त्यांना एसीच्या खाली उतरून माहिती नाही. जे आहे ते फायनान्सर आहेत, गेल्या वेळेसचे नगरसेवक होते, त्यांची नाराजी आहे लोकांमध्ये. परंतु मला एकच सांगायचं, ते विजन काहीतरी ठेवून आज जर तुम्ही रोळत हिंडायले, आज पंधरा दिवस तुमच्या दुःख आहे म्हणून यायलेत लोक, हा तुम्हाला दाखवायचं आम्ही तुमच्या सोबत आहेत, पंधरा दिवस निवडून गेल्याच्या नंतर ते येणार नाहीत. परंतु आम्ही रोडवर राहणारे लोक आहोत, जनसामान्यात वावरणारे लोक आहोत, गरीब कुटुंबातले लोक आहेत, आम्हाला गरिबीची जाण आहे. ज्या व्यक्तींना गरिबीची जाणत नाही तो व्यक्ती काय विकास करणार? आणि लोकांचं एकच म्हणणं आहे, यावेळेस परिवर्तन घडवायचे म्हणून आम्ही अपक्षाची भूमिका घेतलेली आहे.
आव्हान काय कराल?
आम्ही सर्व मतदार बंधू आणि भगिनींना एकच आवाहन करणार आहेत की आपण पैसा न बघता आपल्या सम आपल्या दुःखामध्ये आपल्या मदतीमध्ये येणारे सर्व सामान्य कुटुंबातील, गरीब कुटुंबातील व सामाजिक आणि कुठल्याही विषयाला आवाज उठवणारा जो व्यक्तिमत्व आहे त्यांच्या पाठीशी राहावं आणि येणाऱ्या पंधरा तारखेला आमच्या पॅनलमधले जे काही सर्व उमेदवार आहेत त्यांना बहुमतानं निवडून द्यावं हीच अपेक्षा करतो.
संध्या राजेश देशपांडे, प्रभाग क्रमांक पंधरा मधून सर्वसाधारण महिला गटातून उभी आहे. तीस तीस पस्तीस वर्ष आम्ही ह्या प्रभागात राहिलेलो आहोत, अनुभव आहे. जे स्थानिक आहेत त्यांना प्राधान्य देण्यात यावे कमीत कमी एवढं तरी, कारण आम्हाला आमच्या समस्या आम्हालाच माहिती ह्या वार्डातल्या, त्यामुळे कमीत कमी स्थानिक लोकांना प्राधान्य द्यावे जे इथेच राहतात. आणि आम्हाला ज्या साधारण साधारण गरजा आहेत लोक महिलांच्या असो किंवा सगळ्यांच्या असो, पण त्या साधारण गरजा पुढच्या पाच वर्षांनी परत त्याच गरजा पुन्हा म्हणू नये म्हणून आम्ही त्या संपूर्ण करण्याच्या याच्यासाठी उतरलेलो आहोत. सगळं पॅनल एक आमचं साधारण लोकांमधून आलेलो आहोत आम्ही, आणि महिलांच्या बद्दलही आम्ही प्रश्न मांडणार, उ- करणार जे करता येईल तेवढं.
माझे मिस्टर उभे आहेत, दिनेश नरवाडकर. गेल्या चाळीस वर्षापासून पक्षात काम करतो आम्ही, पण आतापर्यंत अ, कुठूनच पक्षाकडून न्याय मिळालेला नाहीये. जे त्यांनी आम्हाला सत्ता नकोय, आम्हाला जनतेपर्यंत पोहोचण्याची इच्छा आहे. आम्ही जनतेत राहून जनतेत काम करायचंय आम्हाला. स्थानिक कार्यकर्ते जे कोणी नवीन आलेले आहेत ते त्यांना तिकीट मिळतंय, ते पुढे जात आहेत. आमचं हेही म्हणणं नाही की त्यांना घेऊ नका, पण किमान एवढीच इच्छा आहे की त्यांचं तीन वर्षाचं तरी कार्य असावं की ज्यांना तिकीट देताय तुम्ही, त्यांचा पक्षात आल्यानंतर तीन वर्ष त्यांनी काम दाखवावं. मग कुठल्याही कार्यकर्त्याला तिकीट द्यायला आमचं कुठलंच म्हणणं नाहीये. आम्ही स्वतः त्यांना मदत करू. आम्ही भारतीय जनता पार्टीचेच आहोत आणि त्यांच्यासाठी आम्ही कायम त्यांच्यासाठी आमचं जीवन वाहत राहू दे.
पक्षाशी बंड करून आज आपण आपण लोकांच्या आपण लोकांसमोर जात आहे.
बंडखोरी नाही,
आज प्रश्न असा आहे की लोकांच्या सेवेसाठी, बरोबर, काय आव्हान करावं?
हा नाही, आम्ही जनतेत राहून जनतेचं काम करू.
बर,
माणूस म्हणून प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू आम्ही. प्रभाग क्रमांक पंधरा साठीच नाही तर पूर्ण परभणीसाठी सांगतोय आम्ही की त्यांनी कुठेही आवाज द्यावा, आम्ही प्रत्येकासाठी धावून जाऊ.
ठीक.
मध्ये जनसेवा परिवर्तन अपक्ष उमेदवाराचं या ठिकाणी पॅनल केलेलं आहे. या पॅनलचं नेतृत्व कुणाल भैया गायकवाड, कृष्णा राऊत, राजेश देशपांडे आणि अनिताताई नरवाडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये चारी चारी उमेदवार प्रचंड मताने विजयी होणार आहेत असं मी या ठिकाणी सांगतो. येणाऱ्या सोळा तारखेला आमच्या सर्वांच्या अंगावर आपल्याला गुलाल दिसल आणि आम्ही सर्व अधिकृत उमेदवार आहोत अपक्ष. आम्हाला काही कारणामुळे पक्षाची उमेदवारी नाही मिळाल्यामुळे आम्ही हे पॅनल तयार केलेलं आहे. या पॅनलला आपण प्रचंड मताने विजय विजय करावं. कुणाल भैया, कृष्णा राऊत माझ्या नेतृत्वाखाली हा सर्वजण त्या ठिकाणी चालू आहे.